मिरजेत संत शिरोमणी रोहिदास महाराजांची सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर संपन्न. संत रोहिदास चर्मकार समाज उन्नती मंडळाकडून मिरजेतील संत रोहिदास चौक, उदगाव वेस चौक येथे संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी यांच्या हस्ते फोटो पूजन करून आरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. आरोग्य शिबिराचे संयोजन मिरज मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी स्वतः आमदार नायकवडी यांनी त्यांच्या स्वतःच्या रक्ताची आणि आरोग्याची तपासणी करून घेऊन सहभाग नोंदवला. यावेळी माजी महापौर मैनुद्दीन बागवान, नगरसेवक जमील बागवान, अतहर नायकवडी, अभिजित हारगे, जयगोंड कोरे, शरद सातपुते आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन डॉक्टर दीपक दबडे, श्रीकांत रायमाने, संदीप दबडे, अमित सन्नके यांनी तर संत रोहिदास महाराज उन्नती मंडळ, वीरशैव ककय्या मंडळ, एकता मित्र मंडळ, सर्वोदय गणेश उत्सव मंडळ, दोस्ती गणेश उत्सव मंडळ सह समस्त समाज बांधवांनी केले. यावेळी रोहिदास महाराजांचे समाज मंदिर बाबतचा प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन आमदार इद्रिस नायकवडी यांनी यावेळी स्पष्ट केले.
आज चर्मकार समाजाचे संत आणि आद्यपुरुष संत शिरोमणी रोहिदास महाराजांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी सर्वजण आम्ही उपस्थित आहोत. चर्मकार समाजाच्या मिरज शहरातला विषय आज आम्ही हाताळतोय. अनेक वर्ष झाली या समाजाची मागणी आहे की आपलंही एखादं समाज मंदिर असलं पाहिजे, आपलं एखादं समाजाचं उठबसण्याचं एकत्रित येण्याचं ठिकाण असलं पाहिजे. पण आजपर्यंत जागेअभावी ते होऊ शकलेलं नाही. पण आज मी आवाहन केलेलं आहे समाजाला की जागा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून सर्वजणांनी बाकीचे सर्व पर्याय या ठिकाणी हाताळावेत. ज्या वेळेला जागा उपलब्ध होईल त्यावेळेला निश्चितपणाने या सर्वांच्या आशीर्वादाने मी आज विधान परिषदेचा सदस्य म्हणून कार्यरत आहे. विधान परिषदेचा सदस्य म्हणून कार्यरत असताना निधीची कोणतीही कमतरता त्यासाठी भासणार नाही, हे आश्वासन मी दिलेलं आहे, हा शब्द मी दिलेला आहे. फक्त प्रश्न आहे जागेचा आणि मला वाटतं की यांचा उत्साह आणि काम करण्याची पद्धत या समाजातल्या कार्यकर्त्यांची फार चांगली आहे आणि ते निश्चितपणानं या काळात लवकरच नजीकच्या काळात स्वतःसाठी समाजासाठी त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून घेतील अशी मला आशा आहे. आणि संत रोहिदास महाराजांच्या जयंतीनिमित्त माझ्या सर्व चर्मकार समाजाच्या बांधव बांधवांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
श्री संत रोहिदास चर्मकार समाज उन्नती मंडळ यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षीही श्री संत रोहिदास महाराज यांची जयंतीनिमित्त आरोग्य शिबिर, महाप्रसाद तसेच रक्तदान शिबिर व इतर असे सर्व कार्यक्रम करण्याचे योजले आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी संध्याकाळी सात ते दहा महाप्रसादाचे नियोजन केलेले आहे. त्याचबरोबर आज महाराजांच्या जयंतीनिमित्त मिरजेचे लोकप्रिय आमदार माननीय इद्रिसभाई नायकवाडी यांनी सुद्धा ही उपस्थित लावली होती. त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे, येणाऱ्या कालावधीत महाराजांसाठी मंदिरासाठी ते स्वतः प्रयत्न करतील, मंदिरासाठी निधी उपलब्ध करतील असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि त्या आश्वासनाला पूर्णतः उतरतील अशी आम्हाला खात्री आहे.